आज uddhav thackeray पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे आणि दुपारी 12 वाजता ते माध्यमांशी संवाद साधण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय आणि गोळीबार प्रकरणावरून ठाकरे आता सरकारवर हल्लाबोल करणार असल्याची माहिती सुद्धा मिळते. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, अभिषेक घोसाळकरांवरील गोळीबार प्रकरणात ती ही अपडेट आहे. आज uddhav thackeray आज पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे आणि अभिषेक घोसाळकरांवरील गोळीबार प्रकरणात ते बोलतील अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. तर दुपारी 12 वाजता माध्यमांशी ते संवाद साधण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय आणि गोळीबार प्रकरणावरून ठाकरे सरकारवर हल्लाबोल करणार असल्याची सध्या माहिती मिळते. तर आपण सध्या पाहतो की uddhav thackeray आज पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे आणि दुपारी 12 वाजता ते खरं तर माध्यमांशी संवाद साधण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय आणि आज ते गोळीबार प्रकरणावरून सुद्धा ठाकरे सरकारवर हल्लाबोल करणार असल्याची माहिती मिळते. तर त्यामध्ये uddhav thackeray नेमकं काय बोलणार, या प्रकरणावरून नेमकं ते काय बोलतील हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुपारी 12 वाजता त्यांची ही पत्रकार परिषद सुरू होईल असा अंदाज सध्या व्यक्त करण्यात येतोय. तर कालच uddhav thackeray यांनी अभिषेक घोसाळकर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. अभिषेक घोसाळकर यांच्या पार्थिवाचं सुद्धा त्यांच्या सहकुटुंबानं जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि आज ते खरं तर पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्यावर ते सरकारवर हल्लाबोल करणार असल्याची माहिती मिळते.